आले मात्र त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांची भेट घेतली या आधी देखील यवतमाळला जाताना भेट घेतली काय नेमका हा कार्यक्रम आहे काय का भावना असतील माननीय प्रधानमंत्री जेव्हाही ज्या ज्या एअरपोर्टवर थांबतात आणि त्यावेळी जरी शॉर्ट पिरियड असेल पाच मिनिटाचा असेल दहा मिनिटाचा असेल त्यावेळी आमचे बूथ प्रमुख शक्ती केंद्र प्रमुख सुपर वॉरियर तालुक्याचे प्रमुख काही भजन मंडळाचे प्रमुख सामाजिक संस्थांचे प्रमुख आज नागपूरमध्ये तीसच्या वर तीस, तीस कार्यकर्ते पदाधिकारी आणि सर्वाशी संवाद मोदीजींनी या सर्व कार्यकर्त्यांसोबत केला आज नांदेडलाही पस्तीस पदाधिकारी कार्यकर्ते मोदीजींना भेटणार आहे साधारण या पाच सहा दौरे जे बघितले महाराष्ट्राचे या पाच सहा दौऱ्यामध्ये साडेचारशेच्या वर कार्यकर्ते पदाधिकारी यांनी मोदीजींशी संवाद साधला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे विश्व युग पुरुष नरेंद्र मोदीजी जेव्हा कार्यकर्त्यांना भेटतात बूथ प्रमुखाला भेटतात केंद्र प्रमुखाला भेटतात सामाजिक कार्यकर्त्यांना भेटतात तेव्हा ते, ते बाहेर आल्यावर हे सांगतात की आमच्या जीवनाचं सार्थक झालं अशा भावना असतात आणि त्यामुळं खूप आनंदाची बाब आहे की आज मोदीजी नागपूरमध्ये तीस लोकांना भेटणार भेटले आणि नांदेडमध्ये पस्तीस लोकांना संवाद साधणार आहेत आज युवा युवा नमो संमेलन यामध्ये दौरा रद्द झाल्याची महाराष्ट्रातलं जवळपास साठ हजारच्या वर युवक आणि विदर्भात तीस हजार एक लक्ष युवकांचं हे संमेलन आहे नमो युवा संमेलन आहे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांच्या अतिमहत्वाच्या दिल्लीमधील काही बैठकामुळं आज ते नमो युवा संमेलनाला येत नाहीये परंतु स्मृती इराणीजी जे आमच्या फायर ब्रँड नेते आहेत माननीय नितीनजी माननीय देवेंद्रजी तेजस्वी सूर्याजी हे सर्व या नमो युवा संमेलनाला उपस्थित राहणार आहे आणि या युवा संमेलनामधून विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणावर युवा या युवा संमेलनाला येत आहेत भाजपाची पहिली एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर झाली राष्ट्रीय स्तरावरती महाराष्ट्राचं चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल किंवा त्या बाबतीत काय मला वाटतं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आता होईल महाराष्ट्राचे पदाधिकारी जेव्हा आपलं जे काही म्हणणं आहे ते मानण्याकरता जातील महाराष्ट्राचा क्रमांक जेव्हा येईल तेव्हा निश्चितपणे आम्ही जाऊ आणि महायुतीचं जागा वाटप आहे भाजपचे जे काही सीट्स आहे त्याबद्दल जी चर्चा होईल त्यानंतर मला वाटतं महाराष्ट्रच्या उमेदवाराची यादी जाहीर होईल अजित पवार गटाकडून मला असं वाटतं की, की प्रत्येकाला आपापल्या जागा मागण्याचा अधिकार आहे परंतु जेव्हा एकनाथजी देवेंद्रजी अजित पवारजी हे तिघेही बसतील आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल त्यातनं जे काही जागेत शेअरिंग होईल त्यातनंच ते अंतिम होईल आता मागणी करणे हा सर्वात अधिकार आहे आणि कार्यकर्ते मागणी करतात त्या त्या लोकसभेमध्ये की ही सीट आम्हाला द्या ही सीट आम्हाला घ्या शेवटी निवडून येणे हा महत्वाचा निवडणुकीमध्ये विषय असतो आणि निवडून येण्याकरता काय काय बाबी करावी लागेल कोणती सीट कोणी घ्यावी लागेल याकरता योग्य विचार होईल आणि त्यातून मग जे निर्णय होतील तसं पुढे जाऊ नाही नवनीत राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्र पक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे त्यामुळे मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे सहयोगी म्हणून येतील बच्चू कडून आज असं म्हटलं आहे की आमची आता अशी सी मानसिकता धंदी भाजपमध्ये गेलं तर लवकर निवडून येते काँग्रेसमध्ये काही राहिले नाही बच्चू कडवच्या उत्तर आमचे प्रवक्ते येतील तर्कवितर्क जे आहेत ते लढविले जातात गडकरींच्या उमेदवारीबाबत प्रश्नचिन्ह उभे केले जातात छोट्या बालकाला सुद्धा कळत की महाराष्ट्राचं कुठलीच सीट जाहीर झाली नाही महाराष्ट्राचं आमचं त्या ठिकाणी संपूर्ण जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागेचा निर्णय होईल काहीतरी राजकारणाकरता बोलायचं आणि पॉलिटिकल याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा असं काही नाही आमचं अठ्ठेचाळीसही एकदा सीट वाटप झालं की मग उमेदवाराची घोषणा होईल त्यामध्ये महाराष्ट्र एकाच वेळे होणार आहे संघटनेच्या दृष्टिकोनातून आपण कसं पाहता एक सामान्य कार्यकर्ता काय विचार करत असेल अशा इव्हेंट जेव्हा होतो आता बाहेर आलेला प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो आहे आमच्या जीवनाचं सार्थक झालं आम्ही धन्य झालो आहोत आता कुणालाही विचारा ते धन्य झालं म्हणतात आणि त्यामुळं महाराष्ट्रातले या सहा दौऱ्यामध्ये साडेचारशेच्या वर पदाधिकारी बुथ प्रमुख छोटे कार्यकर्ते सामाजिक काम करणारे कार्यकर्ते पक्षाचा खूप दिवसापासून आता आज आनंदराव ठवडे सारखे नेते जे पूर्ण आयुष पंता वर्ष पक्षा मोदी जीना भेटले आम आयुष्य धन्य <laughs> देखिए मोदी जी जब जब आते हैं तब तब वो हमारे छोटे कार्यकर्ता के साथ मिलते हैं हमारे बूथ के काम करने वाले हमारे पंचायत समिति लेवल, लेवल के तहसील लेवल के जिला लेवल के छोटे कार्यकर्ताओं से मिलते हैं सामाजिक का कार्यकर्ता से भी मिलते हैं भजन मंडल के प्रमुख से भी मिलते हैं तो जो वो मिलते हैं तो उनका जो जिस प्रकार से अवरा है जिस प्रकार से उनका वो मिलने आते हैं लोगों से हमारे कार्यकर्ता से तो एक कार्यकर्ता के मन में भावना होती है कि हम धन्य हो गए आज जिस प्रकार से तीस पदाधिकारी मिले छः दौरे में साढ़े चार सौ पदाधिकारी मिले बूथ प्रमुख मिले तो इसमें छोटे कार्यकर्ता जो काम करते हैं जमीन पर बूथ पे काम करते हैं उनको ऊर्जा आती है और वो बहुत दूरों से और काम करते हैं और मोदी जी का विकसित भारत का संकल्प जो किया है उसको साथ देने के लिए जी जान से मेहनत करते हैं यही कार्यकर्ता की भावना बाहर आने के बाद होती है